हे बघा दादूचं काय चाललंय. आणि ही जी केळी आहे ना, ह्याच्यात पाणी भरतो आणि पित राहतो. एकदम कसं होतं?
लय गार होतं याच्यात. टमाटर तरी गार पाणी, याच्यात लय गार पाणी फ्रीज.
हां.
याच्यात आम्ही
आणि इकडे बघा आपली दीदी, हाय म्हण बाळा.
हाय.
आणि हा बघा, हा एक दीदीला मी टॉप घेतलाय, खूप छान दिसतंय, छान दिसते पण.
ह्या पॅन्ट भारी दिसतो का त्या?
ह्या पॅन्टीवर राहू दे, छान दिसते. आवर पटकन, लवकर, उशीर होते. आणि ना आता आहे ना जवळजवळ किती वाजले माहिती आहे का? 4 वाजले. हे बघा 4 वाजले. सगळं काम आवरलं, धुणं भांडे स्वयंपाक फरशा सगळं पुसून वगैरे झालं, देवपूजा झाली. हा बघा <laughs> व्हिडिओ चालू असले तिकडे खेळतो आणि मग आहे ना मी केलं का त्याच्यावर तोंड मग एकदम सिरियस होतो, असं आहे. <laughs> आणि <laughs> नटखट. आणि ह्या बघा मस्त आहे ना आपले, हे बघा एवढे भांडे सारे घासून झालेत. <laughs> दाजी म्हणतात शाबास, तुमचे दादा म्हणतात शाबास. भांडे वगैरे घासले, हा कुरडाईचा डबा होता लगेच घासून घेतला. हे बघा हे पुसून वगैरे घेतले सगळे कडपे आणि मग कसं छान वाटतं. हे बघा. आणि हे दाजीला आज आहे सुट्टी. आणि पोरांना मी लय वेळेस सांगत असते घरात खेळू नको, घरात खेळू नको, टीव्हीला जर लागला तर फुटन टीव्ही, पण ऐकतच नाही. बघ दीदीचा ड्रेस छान दिसतोय. दीदी बघू, तिला लय वेळेस सांगितले केस अशी तोडू नको, रपा रपा तोडी ती केस, हळूहळू विचारायचे. हां केस मांग घे आणि बघ अशी व्यवस्थित उभे राहा. बघा ड्रेस किती छान दिसतोय दीदीला असा टॉप. तिला खूप दिवसाची इच्छा होती घ्यायची. आणि आता बघा कुठे खेळतोय. तिकडे जर पलीकडे गेला मग हे कावळ आपलं खराब झालं काय कवळ इथं?
डोक्याला लागलं ना.
नाही नाही नाही. आणि ह्या आपल्या झाडाला मस्त छान फुलं आले, ते पानं आले मस्त फुटू राहिलं. हे पण फुटलंय बघा, तुळस किती छान दिसते. आपलं गुलाबाचं झाड बघ किती झाले मोठं.
ह्या का माहिती तेवढं झालं आता.
नाही अजून. हां गुलाब आले मस्त छान.
गुलाब माहितीपेक्षा मोठे.
तसं नको बाळा. आणि ना आता होतंय तयार. आम्ही म्हटलं चला जाऊ थोडंसं बाहेर काहीतरी, दाजींना सुट्टी आहे तर म्हणलं येऊ देवाच्या पाया पडून येऊ. देवीच्या चालतो, गणपतीच्या पाया पडायला जायचं होतं, खूप दिवसाची इच्छा होती गणपतीच्या पाया पडायला जाऊ, पण गेलोच नाही. म्हटलं आज सुट्टी तर चला जाऊ नगरमध्ये फिरून पण येऊ, तुम्हाला पण दाखवू. आणि आता गाडी पण आहे, म्हटलं नवीन गाडी घेतली तसं गेलो नाही देवाला, म्हणजे देवीला गेलतो गणपतीला नाही गेलो, तर जाऊ म्हटलं. तर त्याची तयारी चालू आहे आता.
आणि मग मी झाले तयार, दीदीचं राहिले आवरायचं, दादू झालाय तयार, दाजीन दोघं मायलेक बापलेक राहिले, बापलेकी राहिलेले तयार व्हायचे.
मी पण झालं.
हे बघा कशी त्यांचं चाललंय मेकअप.
मम्मी, खरबूज खायचं का जायच्या आधी?
हा का नको, सगळं तोंड खराब आहे संध्याकाळी चपली ते
नको आता आवरलेले आल्यावर खाऊ. मग घरात पण लई पसार होतो, घर सगळं आवरलेलं आहे ना. आपलं बोके कुणी नेला असेल हो?
सांगते ते कामावर गेली ते.
हा ना. आता तुम्हाला एक सांगते मी कहाणी थोडीशी.
किती मोठा नको सांग.
तर <laughs> दाजी म्हणतात नको सांगू. झालं कसं माहिती आहे का, आम्ही आपल्याकडे एक मांजर होती, तिला 2 पिल्लं झालते, एक बोक्या होता एक मांजर होती. आणि जी मांजरीच पिल्लं होती ना त्याचे खूप केस गळायचे. तर मग आहे ना ह्यांना एक मेडिकलवाला म्हटला की तुम्ही सोडून द्या नका पाळू, पण आमचं काही मन होईना, आम्ही सोडून दिलं, पुन्हा घेऊन आलो. म्हणलं काही होत नाही, आता खेड्यापाड्यात जुने लोक तर किती कम मांजरे राहायचे त्यांच्याजवळ. आणि आम्ही वर्ष झाले आज पूर्ण त्यांना आहे ना, काल 30 तारखेला त्यांचा जन्म झालता, 1 वर्ष झालं त्या मांजरीच्या पिल्लांना. आणि आज 2 दिवस झाले ना आपलं बोके गेलं, तो आलाच नाही लाडू.
काल रात्रीपासून.
हां सांग रे दादू कधीपासून नाही आला?
काल रात्रीपासून.
हां, आणि लई आम्हाला इतकं सॅड झालं आहे ना का बास. आता आम्ही त्याची वाट बघतोय कधी येतो कधी नाही. दादू सगळीकडे जाऊन पाहून आला एवढ्या एरियामध्ये कुठं आहे कुठं नाही, कारण तो दुपारी झोपतो पण त्याला लई झोपायची सवय, दूध प्यायचं असलं तरी सकाळी येतो. आणि आम्ही त्याला बांधून वगैरे ठेवलेलं नाही, तो कसं राहतो घरात, त्याला जिकडं वाटेल तिकडे हिंडतो फिरतो. झोपायचं असलं तर घरी येतो आणि खायचं असलं तर येतो, नाही तर फिरतो, असं होतं त्याचं. काय असं घरात राहत नव्हता तो. आणि म्हणजे एकदम त्याला असं माणसाळलेला होता, कशाला तोंड लावणार नाही काही नाही, एकदम शांत. तुम्ही तर व्लॉगमध्ये त्याला बघितलेलं आहे. आता कुठं गेला काय माहिती, त्याच्यासाठी इतकं मन उदास होतंय ना तर बास. आणि ती पिल्लं सोडली ना, तुम्हाला सांगते तो ब्लॉग तर आम्ही शूटच केला नाही. जेव्हा ती सोडली ना तिथंच मला रडू येत होतं इतकं, म्हणजे का बास मी खूप रडले, इतकी रडले ना का बास कधीच म्हणजे असं मला कोणी माणूस गेलं ना तरी रडू येत नाही, पण त्या पिल्लांसाठी इतकं आपल्या मत माझ्या डोळ्यातून पाणी यायचं.
मम्मी, म्याव आवाज आला.
हां
म्याव म्याव.
आवाज आला कुठे आला का?
हा. मग शाळेत आता पप्पा होते, मग शाळेत खरं असं म्याव म्याव.
आणि ना त्याच्याशिवाय आम्हाला करमतच नाही, आम्हाला सवय झाली ना. आला का हो?
नाही.
असं त्याचं ऐकलं ना, त्याला पाहिलं तरी इतकं मन छान वाटतं ना, इतकं असं भरून आल्यावानी व्हायचं ना. आणि तो 2 दिवस झाले, काल दुपारपर्यंत होता, दुपारपासून तो आलाच नाही अजून. बघू आता थोडं आम्ही मागं इकडे तिकडे सगळ्याला सांगितले, तुम्हाला दिसलं ना आम्हाला सांगा म्हणून. तर हे असं झालंय आता, त्याच्याशिवाय तर आम्हाला करमतच नाही. आता त्याला आम्ही शोधावं तर लागणार आहे, कारण नाही शोधलं तर नाहीच होणार. बघू आता कुठंतरी शोधू त्याला, कोणी नाही नेलं म्हणजे बरं आहे.
वर झोपलाय का बघ.
पोरगं आहे ना माझंवालं, सारखं येड्यावानी त्याला शोधित आहे, इकडं शोधीन तिकडं शोधीन कुठंतरी, आहे का नाही?
त्याला कोणतरी धरून नेला असेल. लय छान बोका होता तो, गुटगुटीत होता, पांढरा शुभ्र.
असं नका.
कोणतरी पाळायला नेला असेल त्याला.
नाही हो, नाही नाही, आपल्या बोक्याला काय न्यायची गरज आहे?
माणसाळ्याला होता ते, कधी हात लावला तरी ते काहीच नव्हतं. माणसाजवळ यायचं, माणसाळ्याला होता एकदा.
लई क्यूट होतं माझं बाळ, लेकरू माझंवालं.
नेला कोणतरी त्याला.
नाही हो, असं म्हणू नका. हे बघा, मला आताच मला लगेच कसं होतं, मला मला अजिबात असं त्याच्याशिवाय होत नाही. मी दीदीला माहिती आहे कशी परिस्थिती पाहिली दीदीनं. मग दीदी माझ्यासोबत होती, आम्ही त्याला आणायला गेलो तेव्हा. का गं दीदी, तो पण लई रुसला होता, आहे का नाही? आपल्यावर नाराज झालता आपण.
पत्र्याच्या मागं लपून बसला होता.
आणि मुक्या जीवांना लई कळत अहो, आपल्याला नाही एवढी वाचा, आपल्याला एवढं समजत नाही, पण त्यांना लई समजतं. तो जसं आम्ही त्याला सोडलं ना, नंतर त्याला घेऊन आलं ना, 2 दिवस आहे ना, 2 दिवस तो रुसून बसला होता. म्हणजे असं खातं नव्हतं का कधी ते, असं एकदम शांत शांत असं झाला होता, असं जास्त बोल असं म्हणजे ना खेळतच नव्हता. आणि त्याची बहीण आहे तर ती तर आम्हाला मिळालीच नाही. आम्ही तिला खूप शोधलं तिथं, त्यांना पण सांगून आलो तिथं, तुम्हाला जर दिसली तर सांगा. पण ती कशी फिरत होती, ती चंचल होती, ती तशी घरात राहत नव्हती, ती सारखी बाहेर जायची. पण हा आहे ना, हा घर कधी सोडतच नव्हता, घरातच राहायचा ना. आता जे गेला 2 दिवस झाला आलाच नाही. आता बघू अजून 1-2 दिवस वाट बघन मी, सगळीकडे पुन्हा शोधून येऊ त्याला. एवढ्या एरियामध्ये नेमकं कुठं गेला, कोणी न्यायला काय माहिती. ते असं झालंय तर काय करावं काही समजाना. चला आता आम्ही येतो जाऊन, देवाच्या दर्शनाला जाऊन येतो आणि आल्याच्या नंतर बोलते मग मी तुमच्यासोबत. बाटली घेते भरून.
टाका ना गाडी ती किती.
ऐका ना, माझी कानातलं घ्यायचं का? तिची साखळी तुटलेली, मग आपल्या लग्नाला घालायला लागल ना तेवढी. घेऊ का? चालेल. तर माझं आहे ना हे याच्या खालचे जे झुमके होते ना, त्याची साखळी तुटलेली ना, तर तिला पण नीट करून आणू म्हणलं, बघू आता नाही का, कारण मग मला लागल ना तिथं घालायला कुठं बाहेर गेलं तर. आणि मग ते तुटलेलं पण नको घरात ठेवायला, म्हणलं रिपेअर करून आणू. तर ते पण तुम्हाला दाखवते. हो, दीदीला हसू आले लगेच.
तू रिपेअर म्हणली.
<laughs> तेच ना, नीट करून आणा तर रिपेअरच करावं लागेल ना.
तुझी गाडी लय पक्की आहे चालवायची.
हा.
तुला कशी घेऊन गेली ते? गावाकडे जातो ना. किती वर्ष जायचं लागेल?
तिला ही गाडी त्याची मस्त ती म्हणत होती.
त्या गाडीत सवय लागली पाहिजे तुला.
हम्म.
ठोकून आलो आम्ही आता. चल उतर रे.
<laughs>
परत मारली.
वळायला तरी लगेच वळायचं नाही, गाड्या बिड्या बघून वळायचं.
पप्पा पप्पा.
आणि अहिल्यानगरमधील विशाल गणपती आहे माळीवाडा येथील, तिथं आम्ही दर्शनाला आलो आणि खूप दिवसाची इच्छा होती माझी दर्शनाला यायची, तर ती आज पूर्ण झाली. आणि मग मस्तपैकी आम्ही छान असं दर्शन घेतलं आणि झालं पण खूप छान, अजिबात गर्दी वगैरे काही नव्हती. आणि तुम्हीसुद्धा आमच्याबरोबर दर्शन घ्या. आणि एकदम शांत थोडा वेळ देवाचं दर्शन घेतलं. इथं मूर्ती वगैरे होती ना, हनुमान चालीसा होती, ते पण मी वाचून घेतली तेवढ्या वेळात. म्हटलं आलो इथं आपल्याच्याने असं वाचणं होत नाही, तेवढ्या वेळात ती वाचून झाली आणि मनाला इतकं छान आणि फ्रेश वाटलं का बस. आणि मस्त असं छान निवांत असं दर्शन झालं आमचंवालं. आणि मग थोडीशी video वगैरे घेतली मी, देवा मूर्तीसोबत फोटो वगैरे घेतला आणि थोडा वेळ तिथं बसलो. आणि छान असं नाही का, खूप दिवसाचं म्हणजे कधी आले होते मी ते, म्हणजे खूप वर्ष झाले तशी मी आले नव्हते विशाल गणपतीला. यूट्यूबचे आपले ब्लॉग काढायच्या अगोदर मी आलेली होती, त्याच्यानंतर आले नाही. म्हटलं आता आलो तर देवाच्या दारात थोडं बसूया आणि मस्त छान असं दर्शन झालं. आणि वरती मंदिर बघा किती छान असं मंदिर आहे, कोरीव काम वगैरे छान केलेलं आहे. तर नक्की जर तुम्ही अहिल्यानगरमध्ये आले ना तर नक्की येऊन दर्शन घ्या. खूप असं छान असं विशाल गणपतीचं मंदिर आहे. आणि आता इथं आम्ही बसलो आहे आणि आता आम्हाला थोडीशी फोटो वगैरे काढले का मग इथून निघायचं आहे. आणि खास म्हणजे आम्ही हे ना हे गणपतीच्या दर्शनासाठीच इथं आलो होतो, कारण दुसरं काही कारण नव्हतं. कारण गाडी घेतली होती मी आणि म्हटलं आपण देवीच्या दर्शन गेलो कसं आपण कोणतं काम गणपतीच्या पासूनच सुरुवात करतो, पण गणपती आतमध्ये असल्यामुळं काय होतं आम्हाला येणं झालं नाही त्या दिवशी शक्य. मग आम्ही देवीला गेलो तर मग मी म्हटलं दाजींना चला आज आपण ना दर्शनाला जाऊया, तुम्हाला सुट्टी आहे आणि गणपतीचं दर्शन घेऊया. तर मग हे अशा पद्धतीने आमचं दर्शन झालं आहे इथं. आणि आता इथून बाहेर निघलो आम्ही बघा. राहा ना तेवढं काय.
बाप्पा बाप्पा रस्ता रिटर्न जाऊन
रस पिऊन जायचं आम्हाला. रस नाही म्हणलंच नाही.
इथं आम्ही माळीवाड्यात आलो, दर्शन घेतलं गणपतीचं, विशाल गणपतीचं.
फ्रुटी घेते का बाप्पा?
काय पैसे देतात तुला?
फ्रुटी नाही तर
मला वाटतं गार्डनला जाऊ.
रोटी नाही.
मला वाटतं गार्डनला जाऊ.
हा बाबा, खरं गार्डनला जायचं, 5 रुपये तरी लागत बाबा गार्डनला.
चल जाऊ दे गाडी.
आणि तिथं बाहेर स्टॉल मध्ये काहीतरी खायला.
हा हा खाऊ ना तिथं. नाही तर आईस्क्रीम खा, नाही फक्त आईस्क्रीम खाऊ.
तिथं काहीच नाही काय तुम्हाला सांगतो.
नाही ना.
चला चला वळा गाडी.
हा गाडी.
नाही तर तुम्ही कशा.
एका साईडला गाडी घेतो, मी एका साईडला.
चल तिथं गजऱ्यावाल्याजवळ. धर. गणपतीचं दर्शन घेतलं आणि पुढं गेलो, तिथंच गजरे होते. आणि मग मी दाजींना म्हटलं की मला गजरे द्या म्हणून घेऊन. आणि बघा त्यांनी आम्हाला खूप महाग दिले आणि कमी करा म्हटलं तर भावसुद्धा कमी केला नाही. इतकेसे पदर होते ना, तर त्यांनी आम्हाला 20 रुपयाला एक पदर दिले, तसं 40 रुपयाचे ते दोनच गजरे घेतले, इतके एवढे एवढेसेच. पण दाजी म्हणे तुला घ्यायची तर घे म्हणे, जाऊ दे म्हणे. म्हटलं चला आता आलोय देवाला तर घेऊया. आणि मला गजरे फुलं वगैरे लावायला खरंच खूप आवडायचे, पहिले तर खूप आवडायचं. पण मी कसं आहे आता जसं प्रपंचाला लागलो ना तसं ह्या गोष्टी बंद केल्या होत्या, कारण घेणं होत नव्हतं आणि लावणं होत नव्हतं.
मम्मी, मी तुला घरी गजरा बनवून देईन. घरी बनवून देईन गजरा.
खूप वर्षानंतर म्हणजे मला हा गजरा मिळाला, तर म्हटलं चला घेऊया, जाऊ दे महाग का असेना, मनाला तेवढं छान वाटतं.
थांब ना.
आणि बघा इतकं एकदम मला मस्त आनंद झाला. मी दीदीला म्हणलं व्हिडिओ पण घे तू माझावाला. आणि गजरे घेतले, मी खूप खुश होते. आणि बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवलं. आणि आता इथून निघालो आम्ही, चाललो होतो गार्डनला. तेवढ्यात दीदीला समोरून एक गाडी आली, अचानकच पुढे गेली, म्हणजे आडवी झाली, त्याच्यामुळे थोडीशी ती घाबरल्यावानी झाली. पण तिला म्हटलं थोडंसं धट वय, हळूहळू गाडी चालवायची, मागं पुढं बघायचं. मग इथं आलो आम्ही गार्डनला. मग नंतर आणि गार्डनला आल्याच्या नंतर काय झालं काय माहिती, असं माझं डोकं दुखायला लागलं का खूप डोकं दुखायला लागलं. मला काही म्हणजे बोलायची सुद्धा इच्छा होत नव्हती, काहीच नाही, इतकं डोकं जाम होत होतं. असं म्हणजे अर्धी बाजू ना बघा माझ्या डोक्यालाच हात आहे, अर्धी बाजू पूर्ण माझी डोक्याची दुखत होती. आम्ही मग तिथं जास्त वेळ थांबलोच नाही. सुरुवातीला राहायचं, दुखायचं, नीट व्हायचं, दुखायचं, नीट व्हायचं असं होत होतं.
<laughs> चल मी येतोय सोबत.
भेळ खायची आम्हाला, भेळ
काय घेतो?
भेळ चांगली जास्त आणावं.
दादू तुझे.
चला भेळ खायला, चला भेळ खायला.
दादू बोलवा.
आणि इथं गार्डनमध्ये ना एक जी भेळ होती ना 40 रुपयाला, बघा 80 रुपयाच्या 2 प्लेट आणल्या आणि इतकीशीच भेळ होती. फोनमध्ये तरी ती जादा दिसतीये. आणि आम्ही ना म्हणत होतो एवढी महाग भेळ काही. आणि पण कसं आहे मला पण भूक लागली होती. आणि मग मला दाजी फोनवरती दाखवत होते, बघ म्हणे मी फोनपे मारले 80 रुपये. आणि मग गार्डनच्या नावाखाली बघा किती महागाई करून म्हणजे किती भाव कशाचं कशाला लावित्यात. आणि पावशेर भेळ म्हटलं तरी किती येतील बघा, ती भेळ एवढीशीच दिली त्यांनी आम्हाला.
खा दादू.
पण भुकेलो होतो, मग जाऊ दे म्हटलं घ्या खाऊन आता. तर भेळ खातोय आणि मग हे बघा दाखवतोय, दोघात दोघात घेतला आम्ही.
कुठं थांबायचं नाही मध्ये.
मग दोनच प्लेट घेतल्या, कारण आपल्या तेवढं पैशाचं पण सोंग करता येत नाही.
40 रुपये लय मोठी भेळ.
हा, ती 40 रुपयाला किती येते मम्मी?
आणि इथलं थोडंसं वातावरण पण तुम्हाला शेअर करत होते कसं काय आहे ते.
ही 40 एवढी एवढीच.
80ची.
आणि भेळ खाली थोडंसं बरं वाटलं, तेव्हा माझं थोडंसं डोकं दुखायचं राहिलं. आणि मग तिथून निघलो आम्ही, तर गेलो मग राजपालमध्ये. आमच्या तिथं राजपालचं दुकान आहे बघा, खूप अशी छान कपडे आहेत. तर तिथं मग मी म्हटलं चला ड्रेसवरती घालायला आहे ना लेगीज बघायच्या होत्या मला. तर मग लेगीज नाही घेतले मी, कारण माझी तब्येत आहे आणि त्याच्यामुळे मला मी असं एकदम कम्फर्टेबल असं पाहिजे होतं घ्यायला, तर घालायला.
किती आहे हो त्या
तर मी काय घेतलं, ट्रॅक सूट घेतल्या आणि खूप असे छान असे ट्रॅक सूट घेतल्या. आणि मग नंतर घरी आलो. घरी आल्याच्या नंतर चालू झाला स्वयंपाक.
तर हे बघा घरी आलो आम्ही आणि आता चपात्या करायला लागले मी. इतकं दमल्यावानी झालं, गार्डनला गेलो तिथं माझं इतकं डोकं दुखलं, तसंच घरी आलो. आता स्वयंपाक करते आणि मग बोलते तुमच्याशी.
स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि आजचा व्हिडिओ इथं संपतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.